तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी राजेश गोसावी. काल होता शनिवार आणि आज आहे रविवार. तर शनिवारचा दिवस म्हणजे दप्तराविना शाळा, स्कूल विदाऊट स्कूल बॅग. कालचा दिवस कसा गेला बघूया आपण. दिवस नेहमीसारखाच होता, पण पावसाची सर अधूनमधून होतीच. आता विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये आज सकाळी नेमकं काय करायचं असा प्रश्न होताच. मग शेवटी आपण रोज जसं शनिवारी योगा करतो तसा थोडासा योगा या ठिकाणी झाला आणि त्यानंतर मग हे एक असं दृश्य मनात आठवलं गावाकडचं. या झऱ्यासारखी मनानं शुद्ध आणि शुभ्र असणारे आमचे विद्यार्थी. मग आता विचार केला आज शनिवार आहे, काय करूया? चला तर एक स्वागत पद्य विद्यार्थ्यांकडून म्हणून घेऊया. तर आमच्या विद्यार्थ्यांनी स्वागत पद्य तर छान म्हटलं आणि नंतर मग सुरू झाली बोधकथेची वारी.
नमस्कार, माझे नाव परी राजेंद्र गोसावी.
आपल्या इयत्ता सहावीच्या वर्गात एकूण विद्यार्थी सत्तावीस, त्यापैकी पंचवीस विद्यार्थ्यांनी आपल्या परीनं छान गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, छान बोधकथा सांगण्याचा प्रयत्न केला आणि दोन विद्यार्थी त्यांना थोडीशी बोधकथा पाठ नव्हती, त्यांना पुढच्या वेळेला पाठांतर करून या आणि बोधकथा सांगा असं त्यांना सांगण्यात आलं.
माझ्या गोष्टीचे नाव मेंढरा
विद्यार्थी आपापल्या पद्धतीने व्यक्त होत होते. खरं तर हा व्हिडिओ अपलोड करण्याचं एकच कारण, कारण विद्यार्थी कशा पद्धतीने व्यक्त होतात आणि हे व्हिडिओ त्यांच्या पालकांनी पाहिल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो. आपण हे शाळेचे व्हिडिओ यासाठीच करतो की आपल्या शाळेमध्ये नेमक्या कोणकोणत्या कलाकृती चालल्यात, कोणकोणते उपक्रम चाललेत आणि ते विद्यार्थ्यांनी पाहावेत, पालकांनी पाहावेत आणि आपला सर्व गुणसंपन्न विकास करावा, हीच त्याच्या पाठीमागची भावना. तर मंडळी, आजचा हा आनंददायी शनिवार तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. धन्यवाद.